नमस्कार, मी Vijaya Waman. भेगडेंना मराठा आरक्षणाची ऍलर्जी झाली आहे. आता मावळकरच ते ऍलर्जी काढू शकतात. मराठा आंदोलन निर्णायक टप्प्यावर असताना राज ठाकरेंपासून नारायण राणे तर दरेकरांपासून तिकिटासाठी धडपडत असलेल्या बाळा भेगडेंपर्यंत सर्वांनाच मराठा आरक्षणाची ऍलर्जी झाली. मनोज जरांगे महाविकास आघाडीची सुपारी घेऊन बोलतात हे बाळा भेगडेंनी केलेलं वक्तव्य त्यांना सांगली पॅटर्न काय, मावळात कुठलाच पॅटर्न दाखवता येणार नाही अशा स्थितीत आणू शकतो. स्वतः मराठा असताना आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा द्यायचा सोडून नको ते वक्तव्य करून बाळा भेगडे मराठा समाजाच्या नजरेत मावळमध्ये बॅकफुटला गेलेत आणि त्याची भरपाई येत्या विधानसभेत करावी लागू शकते. आधीच आरक्षणाच्या मागणीला जे विरोध करतील आणि विशेषतः ते भाजपचे असतील तर ते पाडलेच पाहिजे असा आदेश जरांगे यांचा. सध्या मराठा तरुण जरांगेंसाठी वेडे झालेत, त्यांची क्रेज दिवसेंदिवस वाढत चालली. मग अशात बाळा भेगडे यांनी केवळ तिकीट मिळावं आणि फडणवीसांप्रती आपण किती लॉयल आहोत यासाठी ही दिलेली लॉयल्टी टेस्ट असेल तर फडणवीसांच्या नजरेत तुम्ही पास व्हाल, पण तुमचाच समाज तुम्हाला वाळीत टाकू शकतो. मराठा समाजाची माथी भडकवण्याचं काम कुणीतरी करतंय या स्टेटमेंट नंतर काल राज ठाकरे यांना मराठा समाजानं घेरलं. राज ठाकरेंसारख्या बड्या नेत्याविरुद्ध थेट नजरेला नजर देऊन मराठा समाज जर आक्रमक होऊ शकतो तर मग आज घडीला मराठा समाज काहीही करू शकतो. मुळात ही लढाई सरकार विरुद्ध जरांगे अशी असताना यामध्ये सरकार ठोस भूमिका घेत नाहीये किंवा प्रत्येक जण आपली वोट बँक कशी सुरक्षित करता येईल यावरतीच भर देत कुठल्याही आपल्या निर्णयाने आपल्या मतांमध्ये तर फरक पडणार नाही ना यावरतीच हे पुढारी लोक विचार करतात. जे त्यांच्या खाली असलेले नेते उमेदवार जे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत असे लोक मात्र जरांगे हे फडणवीस यांना टार्गेट करतात आणि त्यामुळे आपण जरांगेंच्या विरुद्ध भूमिका घेऊन जेणेकरून देवेंद्र फडणवीस यांच्या नजरेत आपली व्हॅल्यू वाढेल आणि लॉयल उमेदवार म्हणून आपल्याला तिकीट दिलं जाईल असा जर विचार करत असाल तर तिकीट दिल्यानंतर पुढे काय यावरही विचार करणं सुद्धा गरजेचं आहे. कदाचित लोकसभा निवडणुकांमध्ये विधानसभेसाठी इच्छुक असणारे उमेदवार लोकसभेला काय घडत होतं, कसं घडत होतं आणि कुणामुळे घडत होतं यावर कदाचित त्यांनी चाचणी केली नसावी आणि त्यामुळेच जी लोकसभेआधी उमेदवारांनी चूक केली आणि त्याचाच परिणाम त्यांना मतदारसंघात दिसून आला. इतकंच काय तर ओबीसींच्या बाजूने भूमिका घेणाऱ्या छगन भुजबळांनाच प्रचारासाठी उमेदवारांना न बोलवणं योग्य वाटू लागलं, सोयीचं वाटत होतं. तेव्हाच्या उमेदवारांनी जी चूक केली होती त्याच चुका विधानसभेसाठी इच्छुक असणारे उमेदवार करतायत का असा प्रश्न निर्माण होत आहे. दरम्यान सध्या मावळ विधानसभा मतदारसंघातून बाळा भेगडे हे विधानसभेची तयारी करतायत. त्यांच्यासोबतच रवी भेगडे, बापू भेगडे हेही रिंगणात आहेत. तर आमदार सुनील अण्णा शेळके हे सुद्धा अडचणीत येण्याची शक्यता.
त्याला कारण म्हणजे सुनील अण्णा शेळके यांनी पाच वर्षांपूर्वीच म्हटलं होतं की एकदा मला आमदार म्हणून संधी द्या, फक्त एकदा. लोकांच्या मते आता आमदार म्हणून तुम्हाला संधी दिली, आता पुढे संधी द्यायची की नाही यावर सुनील अण्णा शेळकेंनी पाच वर्षात किती कामं केली यावरच जनता ठरवेल, तेच सुनील अण्णा शेळकेंबाबत होऊ शकतं. त्यावर बोलताना सुनील अण्णा शेळकेंनी म्हटलंय की लोकांची मागणी काय आहे ते समजूनच मी पुढील निर्णय घेईल. असं असलं तरी सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात आपण सांगली पॅटर्न राबवणार असं सांगणाऱ्या बाळा भेगडेंना विशाल पाटलांची बरोबरी करण्याआधी मतदारसंघात शेळकेंप्रमाणे आपली क्रेज तयार करणं गरजेचं आहे. जर सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन आपण ज्या समाजामध्ये आहोत त्या समाजाप्रती स्टँड घेणं गरजेचं आहे. मात्र बाळा भेगडे यांची दिशा विरुद्ध प्रवाहाकडे जाते आणि ज्याचे परिणाम येथे विधानसभा निवडणुकांना त्यांना भोगावे लागू शकतात असंच चित्र दिसून येत आहे. बाकी मावळकर, तुम्हाला काय वाटतंय? बाळा भेगडे यांनी जे मराठा आरक्षणाप्रती व्यक्त वक्तव्य केलंय, जरांगे हे महाविकास आघाडीची सुपारी घेऊन बोलतात, हे जे बाळा भेगडेंनी केलेलं वक्तव्य आहे या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का? तुमच्याच मावळ विधानसभा मतदारसंघातून बाळा भेगडे हे विधानसभा निवडणुकीची तयारी करतात, त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये यश येईल की या स्टेटमेंटमुळे ते बॅकफुटला जातील याबाबतही व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.